नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संशोधन आणि विश्लेषण शाखा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, ज्याला आपण बोलतो रॉ. रॉ म्हणजे काय? रिसर्च अँड अनालिसिस विंग, बरोबर. तर प्रश्न क्रमांक या ठिकाणी जो काही कालचा विचारला होता त्याचं योग्य उत्तर काय आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर दिलं आहे, प्रराग जैन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रराग जैन असं त्यांचं नाव आहे. रॉचे ते नवीन प्रमुख या ठिकाणी झालेले आहेत. रॉ मी आत्ताच सांगितलं, रिसर्च अँड अनालिसिस विंग, मराठीमध्ये म्हणता येईल संशोधन आणि विश्लेषण विंग, ज्याची स्थापना एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट साली झाली आणि त्याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, ज्याला आपण बोलतो सीबीडीटी, तर सीबीडीटीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रवी अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रवी अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. सीबीडीटीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सीबीडीटी फुल फॉर्म काय? Central Board of Direct Taxes, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ, ज्याची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे चौसष्टला झाली आणि याचं देखील मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर आपण प्रश्न काय विचारण्यात आला? सीबीडीटी, त्याचे कोण बनले आहेत अध्यक्ष? रवी अग्रवाल. सुरुवातीपासून दोन्ही प्रश्न आहेत नियुक्ती संदर्भात, तर लेटेस्ट झालेले जे काही नियुक्ती आहेत, अपॉइंटमेंट्स आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत एस महेंद्र देव. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस बनल्यात शेखा नासेर अल्नोवेस. भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी शैलेश सी मेहता यांची नियुक्ती. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था एम आय सिक्सचे प्रमुख बनले आहेत ब्लेज मेट्रेवेली. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष बनले आहेत भूपेंद्र यादव. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनले आहेत किस्ट्री कोवेंट्री.
महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव बनले आहेत राजेश कुमार आणि केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल. जसं की तुम्हाला माहित आहे, आपली सहा महिन्याची पीडीएफ लॉन्च झालेली आहे. बरेच जण या ठिकाणी कमेंट करतात किंवा मेसेज करतात की सर आम्हाला पीडीएफ पाहिजे आहे, पीडीएफ भेटली नाही. तर लक्षात घ्या, ज्याची कुणाची पण इच्छा आहे पीडीएफ घ्यायची, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका किंवा तुम्हाला सॅम्पल कॉपी पाहिजे असेल तर सॅम्पल कॉपी पाठवा म्हणून तुम्ही मेसेज करू शकता. त्याच्यानंतर हा स्कॅनर आहे, जर तुम्हाला डायरेक्ट पेमेंट करायचं असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि तो स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवा. तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सायबर गुन्हे आणि डिजिटल अटक घोटाळ्यांशी संबंधित खेचर बँक खाती उघड करण्यासाठी कोणत्या कायदा अंमलबजावणी संस्थेने ऑपरेशन चक्र फाईव्ह सुरू केलेलं आहे? प्रश्नामध्ये फक्त तुम्हाला हायलाइट काय करायचंय, ऑपरेशन चक्र फाईव्ह कोणी सुरू केलं? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, C for C B I हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उद्देश काय असणार आहे, तर हे जे काय सायबर गुन्हे होत असतात किंवा डिजिटल अटक होत असतात, जे काय घोटाळे होत असतात, त्यांच्या संबंधित बँक खाती उघड करणे हे या या ठिकाणी ऑपरेशन चक्र फाईव्हचं काय आहे तर या ठिकाणी प्रमुख उद्देश आहे. सीबीआयने हे सुरू केलं आहे. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय अन्वेषण ब्युरो. एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्टला या ऑर्गनायझेशनची स्थापना झाली आणि वर्तमानमधील डिरेक्टर आहेत प्रवीण सूद, ज्यांचा कार्यकाळ एक वर्षासाठी या ठिकाणी एक्सटेंड करण्यात आलेला आहे. प्रश्न आहे ऑपरेशन संदर्भात, तर बाकीचे सुद्धा या ठिकाणी लेटेस्ट काळामध्ये वेगवेगळे बरेच ऑपरेशन झालेले आहेत. या ऑपरेशनबद्दल सुद्धा या ठिकाणी प्रश्न आजकाल एक्झाममध्ये विचारले जातात. हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स असतात याच्याबद्दल सुद्धा इन डिटेल या ठिकाणी वन लाइनरमध्ये माहिती दिलेली आहे आपण पीडीएफमध्ये लिहून घ्या. ऑपरेशन फेसवॉश आहे बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखणे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन नादेर आहे भारतीय लष्कराच्या द्वारे जम्मू काश्मीरमध्ये केलं लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन टू प्रॉमिस तीन हे इराणने केलं इस्रायल देशाच्या विरुद्ध. ऑपरेशन रायझिंग लायन हे इस्रायलने केलं इराण देशाच्या विरुद्ध. ऑपरेशन सिंधू हे इस्रायल आणि इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी आपल्या भारताच्या द्वारे करण्यात आलं होतं. ऑपरेशन बशायर अल फतह हे इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधात केलं होतं. ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी आणि ऑपरेशन चक्र फाईव्ह सीबीआयद्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन राबवण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, U S Open B W F World Tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनला आहे? आयुष शेट्टी हे या ठिकाणी U S Open B W F World Tour विजेतेपद जिंकणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर क्रीडा संदर्भात लगेच लेटेस्ट जे काही या ठिकाणी न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया.
चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली दोन हजार पंचवीसची आपल्या प्यारा भारताने. दोन हजार पंचवीसची तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका जिंकली भारताने. C C I billiards championship दोन हजार पंचवीस जिंकली पंकज अडवाणी यांनी. ला लिगा दोन हजार चोवीस पंचवीसचं विजेतेपद एफ सी बार्सिलोना यांनी जिंकलं. सुपरबेट क्लासिक दोन हजार पंचवीस बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद आर प्रज्ञानंद यांनी जिंकलं. दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये पहिलं आलेलं आहे ज्युलियन वेबर आणि दुसरे आलेले आहेत Neeraj Chopra. Under nineteen SAFF football स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं. पहिले खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये अव्वल स्थानी मणिपूर आहे तर दुसऱ्या स्थानी महाराष्ट्र आहे. आणि U S Open B W F World Tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे आयुष शेट्टी. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी अशी कोणती कंपनी आहे जी पंधरा गिगावॉट अक्षय ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी मिळवणारी पहिली भारतीय कंपनी बनलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अदानी ग्रीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट लिहून घ्या. पंधरा गिगावॉट स्थापित ऊर्जा टप्प्याचा जो काही क्षमतेचा टप्पा आहे तो ओलांडणारी पहिली भारतीय कंपनी ठरली आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत ए जी ई एल म्हणजेच काय अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडची एकूण कार्यक्षम क्षमता पंधरा हजार पाचशे एकोणचाळीस मेगावॉट आहे, ज्यामुळे ती भारतातील सर्वात मोठी अक्षय ऊर्जा कंपनी बनली आहे आणि जागतिक स्तरावर शीर्ष दहा स्वतंत्र वीज उत्पादकांपैकी एक बनलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए अदानी ग्रीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली आहे, डेव्हलप केली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, N I V Pune. लक्षात घ्या, एन आय व्ही पुणे काय आहे? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी, बरोबर, एन आय व्ही याचा फुल फॉर्म आहे. त्यांना काय केलं आहे तर निपाह विषाणूचे जलद निदान करण्यासाठी एक पोर्टेबल चाचणी किट विकसित केली आहे. पोर्टेबल म्हणजे काय? सहजपणे इकडून तिकडे मूव्ह करता येईल, त्याला म्हणता येईल काय? पोर्टेबल. हे जे काय किट आहे ते एल ए एम पी तंत्रज्ञानावर आधारित आहे. एल ए एम पी म्हणजे काय? लूप मेडिएटेड आयसोथर्मल अँप्लिफिकेशन असा याचा फुल फॉर्म आहे. या तंत्रज्ञानावर आधारित पॉइंट ऑफ केअर उपकरण आहे जे प्रयोगशाळेच्या बाहेरही जलद आणि अचूक परिणाम देण्यासाठी या ठिकाणी ते कॅपेबल आहे. पुढचा प्रश्न, रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती, ज्याचं विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसची जी काही पहिली आवृत्ती झाली ते मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलं, ज्याचं विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच तीन जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, प्लास्टिक पिशव्यांच्या वापरामुळे पर्यावरणावर होणाऱ्या नकारात्मक परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि प्लास्टिक पिशव्यांचा वापर कमी करणे आणि तसेच याच्यासाठी लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणे हा याच्या मागचा मेन या ठिकाणी पर्पज आहे. तर तीन जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील नवीन शस्त्र केंद्र बनण्यासाठी कोणते राज्य ऑर्डनन्स फॅक्टरी कॉरिडॉरची स्थापना करत आहे? ठीक आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिला सिलिकॉन संगणक खालीलपैकी कोणत्या देशामध्ये विकसित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक D U S A, America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वर्ल्ड्स फर्स्ट सिलिकॉन कॉम्प्युटर हे या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे, कुठे? तर अमेरिकामध्ये. पुढचा प्रश्न, अलीकडेच बनकाचेरला प्रकल्प कोणत्या राज्यांमधील पाणीवादाचे कारण या ठिकाणी बनलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बनकाचेरला प्रकल्प या ठिकाणी आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यांमधील जे काही वॉटर या ठिकाणी डिस्प्यूट आहे, पाणीवादाचं या ठिकाणी कारण बनलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या, आंध्र प्रदेशातील रायलसीमा प्रदेशातील पाण्याच्या कमतरतेवरती मात करण्यासाठी हा प्रकल्प बांधला जात आहे, परंतु तेलंगणा राज्य त्याला या ठिकाणी विरोध करत आहे. न्यूज चर्चेमध्ये आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये दुर्मिळ अल्बिनो सूर्यफूल खार पहिल्यांदाच या ठिकाणी आढळलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? जाता जाता आपण राजस्थानबद्दल सुद्धा रिव्हिजन करून जाऊया. स्थापना झाली तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे, राजधानी आहे जयपूर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर, सरिस्का आणि चार महत्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. शेवटचा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच कोणत्या ठिकाणी हळद बोर्ड मुख्यालयाचे उद्घाटन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी हळद बोर्ड मुख्यालयाचं इनॉग्रेशन करण्यात आलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतं आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच भारतीय रेल्वेने कोणत्या आफ्रिकन देशाला दोन लोकोमोटिव्ह इंजिन निर्यात केलेले आहेत? आयात करणे म्हणजे इम्पोर्ट करणे, निर्यात करणे म्हणजे एक्सपोर्ट करणे. इजिप्त, नामिबिया, मोझांबिक की गिनी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला फक्त हाय मेसेज टाकायचा आहे. मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो, त्या स्कॅनरवरती तुम्हाला नव्याण्णव रुपये पाठवायचे आहेत. किंवा सरळ सरळ तुमच्या मोबाईलमध्ये आत्ता फोनपे उघडा किंवा गुगल पे उघडा, ते उघडून हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एक पंधरा ते वीस मिनिट द्या, तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स देखील काढू शकता. ठीक आहे, डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करू नका, ते बंद आहे. तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करूनच करायचं आहे. ठीक आहे, यामधील काही सॅम्पल पेज दाखवायचे म्हटले तर पहा, हे जानेवारीचं पहिलं पेज आहे. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी प्रश्नोत्तर मिळणार आहेत. त्याच्यानंतर हे जूनचं या ठिकाणी फॉर्मॅट आहे. जूनमध्ये देखील अशा प्रकारे वन लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे प्रश्नोत्तर अत्यंत महत्त्वाचे आहेत. चाळून चाळून फिल्टर करून करून परीक्षेच्या अनुषंगाने हे प्रश्न या ठिकाणी फॉर्मॅट तयार केलेला आहे. त्याच्यानंतर हे पहा, महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या नियुक्त्या, अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे सगळे महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे.